मला अजून तो दिवस आठवतो. मी रोहितला विचारलं होतं, म्हणलं, रोहित, सगळे म्हणतायत हे लोक पैसे वाटायचं, आपलं काय रे? म्हटलं, म्हणजे काय? म्हणले, आपण असं कधी केलं नाही आत्या, आजोबा रागवतील, नाही करणे काय असं. म्हटलं, अरे हो, पण त्यांनी वाटलं तर काय करायचं? म्हणजे काय काळजी करू नका, बघूया बघूया. म्हटलं, अरे बघूया म्हणजे काय करूया? तर तो म्हटलं, आत्या, don't वरी, मी बघतो बघतो. म्हटलं, काय बघतो बघतो? नंतर ज्या दिवशी मतदान झालं, रोहित पवारांनी जो व्हिडिओचा धडाकाच लावला होता, मी त्याला म्हणलं, तू मतदानाचं बघ रे, तू व्हिडिओ कशाला सांग पाठवतोय? तो जो व्हिडिओ नंतर व्हिडिओ दणका, हा पैसे वाटतोय, तो पैसे वाटतोय, कोण शिव्या घालतोय, बापरे बापरे, काय दिवस बघायला लावले पांडुरंगा. खरंच आहे, काय व्हिडिओ त्या दिवशी बघायला मिळाले. मी तर आयुष्यात कधी असं मनात पण आलं नव्हतं, असे नको नको ते व्हिडिओ कधी बघायला. 143 कंप्लेंट केले आहेत. किती? 143 कंप्लेंट. आणि बँक, मला तर देशातून फोन यायला लागले, सुप्रिया, ऐसा कौन सा बैंक है तुम्हारे निर्वाचन क्षेत्र में जो 24 घंटा चालू है? अहो, दिल्ली गल्लीपासून दिल्ली सगळ्यांचे फोन आले. उत्तर प्रदेश मधून फोन आला, कौन सा बैंक है, मुझे भी खाता खोलना है. काय मी सांगितलं, अरे उत्तर प्रदेश में ऐसा बैंक नहीं है, ये वेल पुन्हा स्पेशल है. पण त्याच्यानंतर ऍक्शन झाली, बरंच काय काय झालं.